वाचन एक चांगला छंद. एक वाचन ही खूप चांगली सवय आहे. वाचन केल्याने भरपूर फायदे होतात, म्हणून प्रत्येकाने वाचनाची सवय लावून घ्यावी. वाचनाने ज्ञानप्राप्ती होऊन त्या ज्ञानात वाढही होते. वाचनाने माणसाला जगाची ओळख होते. वाचनामुळे माणसाचे मन विशाल बनते. त्याच्या मनाची श्रीमंती वाढते. वाचन केल्याने माणूस बहुश्रुत होतो. वाचनानेच माणूस मोठा होतो. एकूणच काय तर वाचनाने माणूस समृद्ध होतो. दोन वाचनामध्ये माणसाला निष्क्रियतेपासून दूर नेऊन क्रियाशील बनवण्याची ताकद असते. वाचनामुळे संपूर्ण मेंदूचा व्यायाम होतो. व्यायाम केल्याने स्पष्ट विचार करण्याची क्षमता वाढते. वाचनाने मेंदू अधिक शक्तिशाली, क्रियाशील व सक्षम होतो. वाचन मेंदूसाठी प्रोटीनसारखं काम करतं. म्हणजेच असं नक्की म्हणता येईल की वाचन हे मेंदूसाठी उत्तम टॉनिक आहे. तीन सतत वाचत राहा. वर्तमानपत्र वाचा, पुस्तकं वाचा, मासिकं वाचा, दिवाळी अंक वाचा व वाचनाची आवड कायम जोपासा, कारण वाचन हे विचाराला चालना देणारं सर्वात प्रभावी साधन आहे. चार वाचन हे मनाचे अन्न आहे. जसे शरीराला अन्न व व्यायाम आवश्यक असतो, तसे मनाला वाचन आवश्यक असते. अन्न आणि व्यायामाने शरीर घडते. वाचनाने मन समंजस, विचारी व बहुश्रुत होते. वाचनामुळेच मनाला समृद्धता येते. पाच वाचन आचार देते, विचार देते, वाचनच माणूस घडवते. होय, वाचनामुळेच माणूस घडतो. सहा वाचन केल्यानेच घडून गेलेला इतिहास आणि सध्याचा वर्तमान नीटपणे कळतो. सात You hear you may forget but you read you remember. Star तुम्ही ऐकलेलं कदाचित विसरू शकता, पण वाचलेलं लक्षात राहतच. आठ वाचन केल्याने सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट प्राप्त होते, ती म्हणजे ज्ञान. माणसाच्या जगण्यामध्ये ज्ञान हा सर्वात महत्त्वाचा भाग असतो. ज्ञानामुळेच माणसाचे वेगळेपण स्पष्ट होते. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्ञान हे पैशापेक्षाही श्रेष्ठ असते. नऊ वाचनामुळे माणसामधील अज्ञानाचे पर्वत कोसळून पडतात आणि त्या ठिकाणी ज्ञानाचे भक्कम पर्वत उभे राहतात. दहा सतत वाचन केल्याने माणसाच्या बंदिस्त मनाचे दरवाजे उघडतात. अकरा वाचनाने माणसाकडे चांगल्या विचारांची संपत्ती जमा होत जाते. म्हणजेच वाचनाने माणूस वैचारिकरित्या संपन्न बनतो. बारा शिक्षणाने माणूस सुशिक्षित होतो, पण वाचनाने माणूस सुसंस्कृत होतो. तेरा अखंड वाचनाने माणूस तल्लख बुद्धीचा होतो. चौदा वाचनाची सवय असणे ही माणसाच्या व्यक्तिमत्वासाठी आवश्यक असणारी बाब आहे. वाचनाने माणसाचे बौद्धिक सामर्थ्य वाढते, मन प्रगल्भ होते. वाचनाची आवड असणे हा सुसंस्कृतपणाचा गुण समजला जातो. जगात जी अनेक मोठी आणि यशस्वी लोक ज्यात विचारवंत, शास्त्रज्ञ, उद्योजक, नेते, लेखक, कवी होऊन गेले, त्यांच्या जडणघडणीत वाचनाचा खूप मोठा वाटा होता, असं ते स्वतः कबूल करतात. पंधरा वाचनातून माणसाला ज्ञान, सदविचार, सद्गुण, आनंद, मानसिक शांतता, समाधान, प्रेरणा, स्फूर्ती, सकारात्मकता, धीर, संयम ह्या कुठेही विकत न मिळणार या गोष्टी प्राप्त होतात. सोळा वाचनामुळे माणसाच्या विचारामध्ये खूप मोठे परिवर्तन होते. सतरा वाचनाने आयुष्याला एक नवे वळण मिळते, एक नवी दिशा मिळते.
अठरा वाचनामुळे माणसामध्ये आमूलाग्र बदल घडू शकतो. एकोणीस वाचन केल्याने माणसाच्या मनाची, बुद्धीची आणि विचारांची फक्त उंचीच नाही तर खोलीही वाढत जाते. वीस प्रत्येक गोष्टीची स्वच्छता आवश्यक असते. आचार, विचारांनी, मनाची आणि बुद्धीची सुद्धा. आणि ही स्वच्छता वाचनामुळे होते. एकवीस एक चांगले पुस्तक शंभर मित्रांच्या बरोबरीचे असते. बावीस पुस्तके हे माणसाचे सच्चे मित्र असतात. या पुस्तकरूपी मित्रांना तुमच्याकडून कुठलीच अपेक्षा नसते. उलट ते तुम्हाला ज्ञान देतात, चांगले विचार देतात, स्फूर्ती व प्रेरणा देतात. तेवीस भारतातील मागच्या पिढीतील Swami Vivekananda, doctor Babasaheb Ambedkar, doctor A P J Abdul Kalam ही सर्व थोर माणसे मनस्वी पुस्तकप्रेमी होती. ही माणसे वाढली ती पुस्तकांच्या सहवासात. चोवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुस्तकांनाच आपला खरा मित्र मानायचे. एकवेळ त्यांना उपाशीपोटी झोप लागायची, पण जर पुस्तक वाचले नाही तर त्यांना झोप लागायची नाही. त्यांच्या विद्वतेचे मूळ त्यांच्या चौफेर वाचनामध्ये होते. पंचवीस पुस्तकाची सोबत कायम जवळ असणारा माणूस कधीच एकटा पडत नाही. ज्याला पुस्तके वाचण्याचा छंद असतो तो जगात कुठेही सुखी व समाधानी राहू शकतो. सव्वीस कुंभार जसे मेहनतीने पण काळजीपूर्वक गोलाकार आकाराची मडकी घडवतो, तसेच पुस्तके सुद्धा माणसाला सुंदर आकार देऊन त्याला घडवत असतात. सत्तावीस पुस्तके माणसाला सज्ञान करण्याचे काम करत असतात. एकवेळ वस्तूंवर केलेला खर्च वाया जाऊ शकतो, पण पुस्तकांवर केलेला खर्च कधीच वाया जात नाही. अठ्ठावीस वृत्तीने समाधानी आणि विचारांनी श्रीमंत होण्यासाठी पुस्तकांशी मैत्री जोपासली पाहिजे. एकोणतीस जीवनाचा तोल सांभाळण्यासाठी वाचन आवश्यक असते. तीस वाचन आपल्याला माणूस म्हणून समृद्ध करते. एकतीस पैशाच्या श्रीमंतीपेक्षा वाचनाची श्रीमंती श्रेष्ठ असते. बत्तीस सत वाचन करीत राहा. वाचन करणारा माणूस विचाराने कधीच म्हातारा होत नाही, तो कायम तरुणच राहतो. तेहतीस जी सुखे पैशाने मिळत नाही ती वाचनाने मिळतात. चौतीस वाचन ही अशी अद्भुत गोष्ट आहे जी काचेच्या तुकड्याला सुद्धा पैलू पाडून हिरा बनवते. पस्तीस वाचन हा एक परीस आहे आणि हा परीस जो स्वतः जवळ बाळगतो त्याच्या जीवनाचे सोने होतेच.